आज प्रभाग आज प्रभाग क्रमांक अकरा आमचे अतिशय लोकप्रिय उमेदवार धनेशजी मोरडे यांचा आज प्रचाराचा शुभारंभ म- कळमजाई मंदिरात नारळ फोडून सुरू केलेला आहे.
शांतता.
खरं म्हणजे आज अतिशय आनंदाचा दिवस यासाठी आहे की आज खऱ्या अर्थानं खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखालील हा पॅनल उभा आहे आणि आजच माघारीचा दिवस होता आणि खासदार किसनरावजी बाणखेले यांची सुनबाई वंदनाताई बाणखेले यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे आमच्या अन- दादा आणि साहेबांच्या नेतृत्वाला एक चांगला दिवस आजचा आहे. आणि धनुभाऊचं आता तुम्ही पाहिलेलं आहे ही रॅली. मोरडेवाडी हा दादांची आणि साहेबांची अतिशय आवडती आवडतं ठिकाण आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी ज्या दिवशी आज खरं म्हणजे खूप दिवस वाट पाहतो ह्या निवडणुकीत. गेली चार वर्ष नगरपंचायतची निवडणूक आज होते उद्या होते अशी परिस्थिती होती आणि खऱ्या अर्थाने आज तो दिवस उजाडला आणि दोन तारखेला आपली हे निवडणूक मतदान होत आहे. तुम्हाला आठवत असेल की पावसाळ्यामध्ये आता खूप अ, ढगफुटी झाली आणि या ठिकाणी पावसाचं पाणी आलं. खासदार शिवाजी आढळराव पाटील या ठिकाणी पाहणी करायला आले आणि खूप वाईट अवस्था या रस्त्यांची त्यांनी पाहिली आणि जवळजवळ ऐंशी लाख रुपये या गटारासाठी बागलवस्तीसाठी त्यांनी टाकले. हेच नाही तर रस्त्यासाठी एक कोटी, नामदार साहेबांनी सभामंडपासाठी सहा कोटी, जवळजवळ सहा ते सात कोटी रुपये ह्या मोरडेवाडीमध्ये दु- नेत्या दोन्ही नेत्यांनी आमच्या टाकलेले आहेत. त्यामुळे मोरडेवाडी हा हा जर पाहिला तुम्ही हा उत्सव तर विजयाची आम्हाला खात्री नाही आणि विजयाचं कुठलंही टेन्शन आम्हाला नाही. आजच सांगतो, आमच्या सगळ्या सगळ्या उमेदवारांचा विजय झालेला आहे आणि धनेश भाऊचा तर शंभर टक्के आजच विजय लिहून ठेवा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि धनेश भाऊला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
चल ते परत इकडे दे दोन भाऊ.